जय भीम मित्रांनो, आज तुम्हाला अतिशय अशा काही व्यक्तींना भेटवणार आहे आणि या ढालेवाडीमध्ये कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये त्यात माझं माझं घर आहे आणि घर पाहण्यास किंवा आपल्या गावचा परिसर पाहण्यास की एक अशी एक व्यक्ती आलेली आहे, नामांकित व्यक्ती, म्हणजे त्यांचं नाव आहे श्याम भागवतकर आणि रंजना भागवतकर. त्याचबरोबर त्यांची मुलगी आहे लिशा भागवतकर. तर आपण त्यांना भेटणार आहे. त्याचबरोबर आमच्या घरी आज त्यांचा मुक्कामी झालेला आहे. आणि असं 2-3 दिवस मुक्काम करून ढालेवाडीच्या परिसरामधील काही आपण भाग पाहणार आहे. त्यामध्ये आज आम्ही त्रिरत्न बौद्ध महासंघ सांगली केंद्राला भेट देण्यात जाणार आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे. तर मित्रांनो, काही गोष्टी तुम्हाला पुढल्या पण मी दाखवणार आहे. तर आपण या ठिकाणून जे दिलीप आठवले यांच्या मळ्यातून केरेवाडी सेंटरला निघालेलो आहे. हे आजूबाजूचा भाग आहे. आमच्या घराच्या बाजूचे जे शेतकरी आहेत त्यांची शेती आहे. हे पहा, अतिशय सुंदर असा परिचय आहे, भाग आहे. त्याचबरोबर हे भागवत साहेब ड्रायव्हिंग करत आहे. त्याचबरोबर पाठीमागं कोण कोण आहे बघा, दिसत का? हा, आले, वा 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 वा, ठीक आहे, ठीक आहे. Right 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 right. हा जो रस्ता आहे आगळगाव रस्त्यापासून ढालेवाडी आगळगाव रस्ता आहे आणि या ठिकाणी आगळगाव रस्त्यावरून आम्ही पुढे वाटचाल करत आहोत. ह्या साईडला जी बाग दिसत आहे ही घेरडे सरांची बाग आहे. डाळिंबाची बाग होती पूर्वी, आता पेरवाची बाग आहे.
नाही, स्वभावाने तर चांगलं आहे हो. तिला कुठलं मुलगा माहिती मला.
हा तर लंगरपेठ रस्ता लागलेला आहे आणि लंगरपेठ रस्त्यातून आपण आता आरेवाडीला जाणार आहे.
अच्छा, आपण तिथे गेलो ते अरे वाडी.
हे अतिशय सुंदर असा रस्ता आहे आणि या रस्त्यातून आपण आता वाटचाल पुढे पुढे करत आहे.
कसं आहे मग चक्कर येते.
सुगरणीचे खोप आहे ना.
ढालेवाडीतून जर असं हे आरेवाडीला चाललं ना, हे लाल मातीचे किंवा लाल खडकाचे घरं अतिशय सुंदर बांधलेले आहेत. आणि पहा, इकडं जर पाहिलं तर शेती उत्कृष्ट आहे मित्रांनो. आणि आता आम्ही निघालेलो आहे केरेवाडी सेंटरला निघालेलो आहे. काही शेतकऱ्यांनी प्रगती करून जे पोल्ट्री फार्म म्हणतात का नाही, पोल्ट्री फार्म पण केलेला आहे मित्रांनो. पोल्ट्री फार्म पण तुम्हाला दाखवतो. ही आहे पोल्ट्री फार्म. कोंबड्या इथं पाळल्या जातात आणि ह्याच आपल्याकडे पुण्याकडे वगैरे कोंबड्या येतात. पहा, म्हणजे सदन भाग आहे, सदन शेतकरी ज्याला म्हणलं जातं तो हा परिसर आहे. आणि या ठिकाणी जे माझे मित्र आले ते हा आमचा पूर्वी एके दिवशी एकेकाळी 2004च्या आसपास किंवा 2001, 2, 3ला हा दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखलं जायचं. परंतु आज पहा, ह्या ठिकाणी ऊस आहे, ऊस भरपूर ऊस झालेला आहे, डाळिंबाची बाग.
पेरू आहे.
तर पुढं आता थोड्याच वेळात तुम्हाला आरेवाडी येणार आहे, आरेवाडी गाव. आरेवाडी गावातून आपण मग नंतर केरेवाडी, नंतर आपण सेंटरला जाणार आहे.
बघा नका का.
हा आरेवाडी स्टार्ट झालेला आहे. हा ओढ्यातून आपण वर निघत आहे. समोरून एक ट्रॅक्टर पण आलेला आहे.
खाल्ले का यावेळी?
पहा, हा जो आरेवाडी अतिशय प्रसिद्ध असं गाव आहे, बिरोबा देवस्थान आहे आणि या बिरोबा देवस्थानची यात्रावरती आपण राईटला वळणार आहे आता.
माझी साडी आवडली का काय?
हे एंट्री झालेली आहे आरेवाडी गावामध्ये मित्रांनो.
काय करते?
त्यानंतर आम्ही बनातून जाणार आहे, कारण आरेवाडी केरवाडी रस्ता हा बऱ्याच दिवस मी पाहिलेला नसल्यामुळं आम्ही हा धोका न पत्करता आरेवाडीच्या बनातनं नागज फाट्यावरनं पुढे जाणार आहे. हे जे ट्रॅक्टर जे आहे, ट्रॅक्टर पण आलेले आहे बरं का. ट्रॅक्टर बघून घ्या मित्रांनो. हे आरेवाडीचा बन लागला, इथून बन स्टार्ट होतो. आणि या गावचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय सुंदर अशी यात्रा भरली जाते. विशेष म्हणजे यात्रा आहे ना उन्हाळ्यामध्ये असते. तर ह्या ठिकाणी महाराष्ट्रातून जे भाविक आहेत तर काय करतात, ह्या ठिकाणी बिरोबा देवस्थानला भेट देतात. हे बिरोबा देवस्थानचं शिखर आहे, ते शिखर आहे. तिथूनच थोड्या अंतरावरून आमची ही गाडी पुढे चाललेली आहे. आता आपण ढालगाव ते नागज या रस्त्याला जॉईंट होणार आहे. हा बन हा परिसर पण अतिशय हिरवागार दिसतोय पहा मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये हे जे झाडं लावलेले आहेत, ह्या झाडाच्या खाली जे बांधव असतात, बोकड वगैरे या ठिकाणी देवस्थानाला अर्पण करतात आणि त्याचे भाजी बनवून खात असतात. या ठिकाणी बोर्ड आला बा, नागज, ढालगाव, निमज वगैरे.
कुठे इकडं?
हा, ढालगाव ते नागज फाटा हा जॉईंट होणार रस्ता आहे मित्रांनो. आता आपल्याला थोड्याच अंतरावर कसं आपल्याला नागज फाटा भेटणार आहे. नागज फाटा आता जवळ येत आहे. या ठिकाणी डोंगर भाग दिसतो पलीकडल्या साईडला. या ठिकाणी आता नागज फाटा जो म्हणतात, हा नागज फाटा पण फेमस आहे बरं का. मिरज पंढरपूर हा रोड आहे आणि ह्यावर हा नागज फाटा म्हणून ह्या ठिकाणाला ओळखलं जातं. नीट पुढेच जाणार आहे आपण. आणि हा हायवे येतो, हा सुपर हायवे झालेला आहे. आणि ह्या ठिकाणी आपण काय करणार आहे आता?
नाही, मी ते फुलं होते ते बघत होते आतमध्ये.
नागज फाटा लागला मित्रांनो. हा, हे ब्रिज आलं आणि या ठिकाणी लेफ्टला टर्न घेणार आहे.
पण खूप फुलं आलेली. पण हे याची प्लास्टिकची मध्ये काहीतरी काय ग?
या ठिकाणी गर्दी जास्त असते, दीपावलीचे दिवस आहेत.
सिमेंट. बापरे.
आणि या ठिकाणी आपण आता लेफ्टला टर्न घेऊन हा आता आपण वाघोलीकडे वळणार आहोत.
आपल्याला मग इकडे काय तिकडे?
गावात जायचं नाही आपल्यासनी.
अच्छा.
हा,
बाबा, वाघोलीत कशाला जायचंय?
वाघोलीच्या रोडला आहे रे बाळा.
तिकडे चूल मिळते ना.
केरेवाडीचं ॲरो इकडे दाखवलं.
ह्या ठिकाणी केरेवाडी ह्या साईडला आणि ह्या साईडला वाघोली आहे. वाघोली रोडला आपलं त्रिरत्न बौद्ध महासंघाचं हे सेंटर आहे. असा नीटच आता डोंगर भाग आपण चढणार आहोत.
सरळ.
हा, तुम्ही लक्षात आणून दिलं झालं, बरं झालं, कारण मी पण कसं लई दिवसाने आलेलो आहे, त्यावेळेला हे ब्रिज वगैरे नव्हतं.
यांनी आम्हाला केरेवाडी म्हणलं, पण वाघुलला दाखवत आहेत, आम्हाला काही माहित नाही.
<laughs> म्हणजे केरेवाडी फाट्यावरनं वाघोलीकडे रस्ता जो जातो त्या रोडला हे सेंटर आहे. तर अतिशय सुंदर रमणीय ज्याला भाग म्हणलं जातं हा भाग चालू झालेला आहे. दोन्ही साईडला कसं आहे, शेती आहे. या ठिकाणी बघा शेती आहे, गायी आहेत, म्हैसी आहेत, बकऱ्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे सेंटर आहे का नाही या पूर्ण भाग दाखवतो वर जाईपर्यंत, जेणेकरून तुम्हाला वाटेल की किती वरती जावं लागतं. कारण पुण्यातून, मुंबई किंवा महाराष्ट्रातून काही बांधव ह्या ठिकाणी ध्यान करण्यासाठी येतात, शिबिराला येतात. त्या ठिकाणी नीटच जायचं आहे.
आता
हा जनावर आलेले आहेत,
त्याला म्हणा जरा बाजूला घे यार म्हणा.
जनावर आलेले आहेत. जरा ह्याचा आवाज कमी करावा, साऊंड सिस्टीमचा, हे गाण्याचा. निशा
गाण्याचा आवाज कमी.
पूर्ण बंद कर बाळा. हा, हे तुम्हाला मित्रांनो पुढं पुढं दिसतंय बघा, हे सेंटरचं दिसायला लागलं का हो?
येस,
हो, थांबा थांबा, हे सेंटर दिसतंय का मित्रांनो? पहा.
मला तर दिसतोय मित्र.
हा हा,
पाहिजे तुम्हाला?
नाही.
थोडा घाट भाग आहे, थोडा घाट वळण आहेत. पवन चक्क्या पण आहेत बरं का मित्रांनो. शिबिराला येताना पवन चक्क्या मिळतील, थोडा भाग डोंगर दिसेल, मात्र शिबिराला इथं येणं गरजेचं आहे.
बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ मजबूत करण्यासाठी या सांगली जिल्ह्यातून हातभार लागलेला आहे. आणि विशेष म्हणजे जे माझे मित्र आहेत, हे कुटुंब आहेत, हे सेंटर पाहण्यास गेले बरेच दिवसातून उत्सुक होते, परंतु मलाच वेळ नसल्यामुळे मी टाळाटाळ करत होतो. परंतु त्यांचा अतिशय आग्रह झाला आणि त्यांना मी आता घेऊन आलेलो आहे. हा इथं टर्न आहे.
खूपच जास्त टाळाटाळ करत होते.
तसं 2 वर्षापासून मी टाळाटाळ करतोय.
जास्त 2 वर्ष.
10 वर्ष.
10 वर्षापूर्वी आमचं सेंटर नव्हतं, कारण माझं गाव मात्र होतं.
गाव होतं.
ह्या थोडा चढ लागलेला आहे, म्हणजे हे वळण आहे.
नाही, जायचं नाही, जायचं नाही.
हा, आपण आता वरती आलेलो आहे.
मस्त आहे.
हा. त्या पवन चक्की पहा.
रील बनवा आता.
हा. पवन चक्की आहे. हा सेंट्रल लाईनाचा पूर्ण मी भाग रेकॉर्ड करतोय. इथून आपला जे थोड्या अंतरावर आत घुसायचं आहे. इथूनच कुठून तर रस्ता आहे. चला इथून हळूच घ्या, हळूच खाली घ्या. येऊ द्या, हळूच येऊ द्या, या येऊ द्या.
मला तर वाटतं गाडी इथंच ठेवून.
हळूच गाडी उतरत आहे खाली. ह्या ठिकाणी जे वीज बोर्ड दिसतोय, पूर्ण सेंटर पर्यंत गाडी येते. हे आलेलं आहे सेंटर. आलं सेंटर आलेलं आहे.
त्या सावलीत.
हा, सावलीत लावूया आपण. या या आज चला आपण सेंटर पाहत आहोत.
वा, मस्त.
मला बाकीच्यांचे फोटो नाही पाहिजे.
हा मेन विहार आहे. तर ह्या ठिकाणी पूजास्थान आहे. या ठिकाणी पूजास्थान आहे.
हे आपल्या घरचं घर किती आहे खाली ते खाली फार वाईट है ना? दोन्ही पण. दोन्ही पण.
या ठिकाणी पंचांग प्रणाम करतायत. जय भीम मित्रांनो, हे त्रिरत्न बौद्ध महासंघ सांगली सेंटर आहे. केरेवाडी जवळ हे ठिकाण आहे आणि ह्या ठिकाणी आमचे पुण्यावरून आलेले हे महिला मंडळ आहे. या ठिकाणी आता आम्ही पुढे निघालेलो आहे. या ठिकाणी झाडाची लागवड केलेली आहे. सुंदर अशी झाडं लावलेली आहेत. ठिबकची सिस्टीम केलेली आहे. हे निवासस्थान आहे. टॉयलेट, बाथरूम याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी केरेवाडीचा जो भाग आहे मित्रांनो आणि वाघोली या भागावरून आपण जर हे आलं ना तर तुम्हाला हे सेंटर मिळू शकतं. हा आजूबाजूला सगळं प्रसन्न असं वातावरण आहे.
ते खाली काय आहे?
तर ह्या ठिकाणी ह्या दोन रूम बांधलेले आहेत. निवासी बांधव आल्यानंतर राहण्याची व्यवस्था आहे.
एवढं उन्हाचं आलं तरी ते पण नाही आणलीस गॉगल. हे तर आमचं सगळं असून नसल्यासारखंच आहे टेन्शन. तुला रात्री चारदा आठवण करून देते गॉगल का.
कुठे रस्ता?
रस्ता शोधूया की.
हे काय आहेत काय पण नक्की काय आहे हो म्हणजे असं?
हम्म.
काय?
निवासस्थान आहे, इकडून या की. हां, या निवासस्थानावरून काय करणार आहे आपण, असाच हा रस्ता जो आहे ह्या रस्त्यानं काय करणार आहे, खाली खाली जाणार आहे. खाली गेल्यानंतर ह्या ठिकाणी बघा लाईटची पण व्यवस्था केलेली आहे, अतिशय सुंदर अशी लाईटची व्यवस्था केलेली आहे. आणि या ठिकाणी गवत जास्त वाढलेलं आहे, गवत पण कापलेलं आहे आणि या ठिकाणी रस्ता पण केलेला आहे. तर मित्रांनो, हे गवत कापल्यामुळे रस्त्याचा थोडा अंदाज येतो. आणि ह्या ठिकाणी पहा झाडेही लावलेले आहेत वेगवेगळे. आपण आता पुढं पुढं जाणार आहोत आणि पुढे गेल्यानंतर पहा हे जे दिसत आहे हे एकांतवासाचं सेंटर आहे. हां, हीच बघा वेगवेगळी झाडं लावली आहेत मित्रांनो. हे पहा, हे पहा, हे अशा आंब्याचे अनेक झाडं लावलेले आहेत. आणि हे पहा अनेक आंब्याची झाडं वेगवेगळी लावलेली आहेत मित्रांनो. पहा, हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. पूर्वी या ठिकाणी झाडं नव्हती. आंबा बघा अतिशय JCBच्या साहाय्याने खड्डे पाडलेले आहेत आणि या ठिकाणी काही बांधवांना झाडं दान रूपाने दिलेली आहेत. या ठिकाणी ठिबकची पण व्यवस्था केलेली आहे. बघा, ही ठिबकची लाईन दिसते का हो? ठिबकची लाईन दिसते. आणि आंब्याची लागवड केलेली आहे, चिक्कूची लागवड केलेली आहे. जे ध्यानस्थ राहण्यासाठी एकांतवासाला येतील त्या ठिकाणी फळं खातील, आंबा खातील, चिक्कू खातील, पेरू खातील, असं कल्पना आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मी घेऊन जाणार आहे. चला मित्रांनो, ही ध्यानकुटी. पहा, आता आपण काय करणार आहे, पुढं पुढे जाणार आहे. सुदर्शन कुटी, धम्मचारी सुदर्शन यांचे स्मरणार्थ उद्घाटक आहे धम्मचारी अनंतवीर्य, माननीय रामचंद्र धोंडीबा चंदन शिवे, 16 मे 2022 वैशाख पौर्णिमा. आर्थिक दान धम्मचारी रत्नवर्धन यांनी केलेले त्रिरत्न मानव विकास व सेशी संशोधन केंद्र सांगली. आपण हळूहळू खाली उतरत आहे.
जय भीम. त्रिरत्न बौद्ध महासंघ सांगली सेंटरचं हे ध्यान कुटी आहे, पहा. हा या.
मुली तिकडे गेल्या का?
आपल्या चौघांचं.